नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपण केशर आंबा लागवड केलेली आहे आणि आपण कलम वगैरे आणलेले आहेत. त्याच्या आपल्याला जी कलम भेटलेली आहे घरपोच साडेबहात्तर रुपयामध्ये आपल्याला ती पडलेली आहे. एक वर्ष वयाची आपण कलम लावलेली आहे. तर मित्रांनो, आंबा लागवड करण्याआधी मी बऱ्याच लोकांचे सल्ले वगैरे घेतले, गायडन्स घेतला. नळविहिरा येथील प्रगतिशील शेतकरी संजय मोरे पाटील आहेत, त्यांच्याकडे मी गेलो होतो. त्यांनी मला सल्ला दिला की तुम्ही कोई लागवड करा म्हणे, गावरान आंब्याच्या कोई तुम्ही जमा करा आणि त्या कोई लागवड करा म्हणे. एका गड्ड्यामध्ये चार कोई टाका असं त्यांनी मला सल्ला दिला होता, चार ते पाच कोई. तर चार ते पाच कोई टाकल्यानंतर त्यामधील जेवढ्या कोई उगतील, जेवढे झाडं ते उगतील त्याची आपण वरती एकत्र कलम करू, एक झाड त्याचे बनवू आणि त्या झाडाला चार ते पाच रूट्स असतील, म्हणजे चार पाच कोळी टाकल्यानंतर जेवढ्या काही उगतील त्या सर्वांचे वरती एक रोपटे आपण तयार करू म्हणे. त्याने काय होईल की त्या एका खोडाला चहूबाजूंनी अन्नद्रव्य मिळतील आणि खोड मजबूत होईल. असे अनेक एक ना अनेक फायदे त्यांनी मला त्याचे सांगितले. तर मित्रांनो, मी खूप अशा कोई जमा केल्या, जवळपास दोन हजार कोई मी जमा केल्या. त्यामध्ये मी आंबेसुद्धा विकत घेतले, पिकलेले आंबे म्हणजे पाडाला लागलेले आंबे मी विकत घेतले. काही आंबे घरी खाल्ले, घरी खाऊन होत नव्हते, खराब होत होते, तेव्हा मी त्यामधील काही आंबे विकून टाकले. सपोज that शंभर रुपये किलो आंबा चालू आहे, तर मी सत्तर ऐंशी रुपये किलो विकून टाकला आणि त्या लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही आंबे खाऊन घ्या आणि या कोई मला वापस द्या. तर मित्रांनो, लोकांनी आंबे नेले स्वस्तामध्ये, परंतु कोई मला काही दिल्या नाही. त्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी आंब्यांखाली फिरलो, जिथं आंब्याच्या झाडाखाली लोकांनी आंबे खाऊन कोई टाकलेल्या होत्या, अशा कोई मी जमा केल्या. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मिठाच्या पाण्यामध्ये त्याला मी धुलाई केले आणि सावलीमध्ये वाळत घातल्या. आणि नंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मी त्याची लागवड केली. आपण खड्डे चार बाय चारचे खड्डे खोदून घेतलेले होते, त्यानंतर ते भरून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये आपण चार ते पाच कोई लागवड केल्या. परंतु मित्रांनो, मध्ये पावसाची विश्रांती मिळाली, पावसाने उघडीप दिली आणि पाऊस पडला नाही, तेव्हा जमिनीमध्ये हीट निर्माण झाली आणि जी आपण कोई लावलेल्या होत्या त्या कोई सडून गेल्या.
परंतु त्यामध्ये जे झाडं वाढी लागले, ज्या कोई उगून आल्या त्या एवढ्या जबरदस्त उगल्या की मित्रांनो खूप छान असे ते झाडं तयार झाले. परंतु आपण जवळपास चारशे खड्ड्यांमध्ये कोई लागवड केल्या होत्या. कोई म्हणजे आंबा खाऊन टाकलेली त्याची गिठोळी किंवा त्याचे जे काय म्हणता येईल त्याला बी म्हणा, आमची आम्ही आमच्या भाषेमध्ये त्याला कोय असं म्हणतो. तर मित्रांनो चारशे गड्ड्यांमध्ये मी त्यांची लागवड केली होती, परंतु ते दोन चार ठिकाणीच उगवना झाली, बाकीच उगले नाही. त्यामुळं मला मजबुरीमध्ये केशर आंब्याच्या कलमे विकत घ्यावं लागल्या. तर कलमे विकत घेतल्यानंतर आपण त्यांची लागवड केली आणि त्या कलमींना मित्रांनो पाणी मिळाले नाही, कारण आपल्याकडे पाण्याचा थोडासा तुटवडा निर्माण झाला आणि बरेच झाडं माझे वाळून गेले. मित्रांनो.